यूट्यूब हे एक असं प्लॅटफॉर्म आहे ना की जिथे चांगले लोक भेटायला आणि छान छान कमेंट्स यायला पण नशीब लागतं. तर मी असं का म्हणते, करते मी तुमच्यासोबत शेअर. त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मला काल एक गोष्ट अशी झालेली आहे की मला यूट्यूबकडून एक छान मैत्रीण पण भेटलेली आहे आणि तिने माझ्यासाठी खूप छान असे गिफ्ट्स पण पाठवलेले आहे. तर मग म्हटलं की मी तुमच्यासोबत शेअर करते की नेमकं आज मी एवढी हॅप्पी काय आहे. तर मला यूट्यूबमुळे एक खूप छान अशी फॅमिली भेटलेली आहे की जी मला खूप सपोर्ट करते, प्रत्येक व्हिडिओला छान कमेंट करून जाते. कधी मी नाराज झाली असेल किंवा डिमोटिव्ह झाली असेल तर त्यांनी मला नक्कीच प्रोत्साहन दिलेलं आहे. असे खूप सारे छान छान सबस्क्रायबर्स आहेत माझे की ते मला असे खूप छान सपोर्ट करतायत. आणि मी खरं सांगते, माझे सबस्क्राईब सगळे असे प्रामाणिक आहेत, म्हणजे एकदम जेन्युअन आहेत की ते मला व्हिडिओ बघतातच, फुल सपोर्ट पण करतात आणि त्यांच्यामुळेच माझा हाफ मॉनिटाईज लवकरात लवकर झालेलं आहे. आणि मी तुम्हाला नक्की सांगू इच्छिते की एवढ्या एक महिन्यामध्ये तुम्हाला फुल मॉनिटाईजचा व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल आणि तुमचा मला असाच सपोर्ट असला ना तर ही गोष्ट लवकरात लवकर होईल. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, व्ह्यूज किती येत आहे आपल्या व्हिडिओला ते बघू नका. तुम्हाला कमीत कमी 15 व्ह्यूज जरी आले पण त्या लोकांनी तो व्हिडिओ जर फुल वॉच केलेला असेल ना, तुम्हाला तुमचं वॉच टाईम नक्कीच वाढेल. त्यामुळे माझ्या भरपूरशा मैत्रिणी आहे यूट्यूबवर की ज्या काम करतात, तर तुम्ही व्ह्यूजकडे लक्ष देऊ नका, लक्ष द्या तुमच्या वॉच टाईमकडे. ह्या गोष्टीवर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण त्याआधी मला तुम्हा सर्वांना माझे जे सबस्क्रायबर्स आहेत की जे मला खरंच खूप हेल्प करतात आणि खूप छान फॅमिली झाली आहे, ते कोण कोण आहेत ते मला तुम्हाला सांगायचं आहे. आज माझ्या ब्लॉगमधून तुम्हाला सबस्क्रायबर्स, माझी फॅमिली कोण आहेत ना ते सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आहे नूतन रेसिपीज. आता मी पहिलेच सॉरी म्हणते कारण मला माहीत नाही माझ्यापेक्षा वयाने कोण मोठा आहे कोण लहान आहे, त्यामुळे मी त्यांचे जे चॅनलचे नाव आहेत तेच डायरेक्ट घेत आहे. नूतन रेसिपीज की ज्या मला पहिल्यापासून छान कमेंट करतात. संध्या कांबळे ताई यांच्या DPवरून मला कळाले की त्या माझ्यापेक्षा एजने मोठ्या आहेत. दीपाली कुमकुमवार, दीक्षी आरू, अजून भाग्यश्री वाणी की जी माझ्याच एजची आहे आणि ती मला खूप छान सपोर्ट पण करते. आणि जर कधी मला डिमोटिव्ह झालं असेल तर ती छान असं मला कमेंट करून मोटिवेशन पण देते. त्यानंतर आहे जेयूस किचन, बहुतेक ह्या ताई बहुतेक माझ्यापेक्षा मोठ्या असतील. कुक विथ अनिता, त्यानंतर आहे गजानन पाटील दादा, यांची माझी ओळख जवळपास आत्ताच एक महिन्यापूर्वी झालेली आहे, ते पण यूट्यूबवर. पण त्या दादांची खूप छान कमेंट असते, खूप छान रिस्पॉन्स असतो आणि ते माझ्याच साईडचे खानदेशी आहेत, त्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि असतंच म्हणजे खानदेशी आहे म्हणून ते मला सपोर्ट करता असं नाही, पण त्यांचे खरंच माझ्या चॅनलवर तेवढाच सपोर्ट आहे. त्यानंतर आहे चिनू मिनू, नंतर मोहिनी पालसकर, योगीस किचन म्हणजे योगिता ताई, त्यांना तर काय बोलावं मला खरंच सुचत नाही. खूप छान मला सपोर्ट करताय, खूप छान मोटिवेट करताय. त्यांचं एकच आहे, माझं चॅनल मॉनिटाईज हो ना हो, पण तुझं झालं पाहिजे. माझं जरी चॅनल फुल मॉनिटाईज झालं ना, सगळ्यात जास्त आनंद त्या योगिता ताईंना होईल. त्यानंतर आहे अनुराधा, नंतर कृष्णा कुंदे म्हणजेच आकांक्षा कुंदे, तिचं पण मला खूप सपोर्ट आहे पहिल्या ब्लॉगपासून. नंतर आहे कविता गिरी, प्राची जाधव, प्राची तर मला फुल सपोर्टच आहे तिचा. आणि जरी मला काही येत नसलं ना यूट्यूबमधलं की ती मला कॉल करून समजवणार. माही ध्रुवा व्लॉग्स, तिचे पण व्लॉग मला खूप आवडतात. नंतर प्रियंका किचन, ती आता सध्या गायब आहे मध्ये मध्ये, पण तिच्या कमेंट्स खूप छान येत असतात आणि मस्त असा तिचा मला रिस्पॉन्स होता. नंतर होता नंदा व्लॉग्स, त्या ताईंचे पण व्लॉग छान असतात. जसं की सारिका कुकिंग, त्यांचे पण छान असतात. आणि म्हणजे मी असे शोधलेले आहेत नावं, मला आठवलेले आहेत की एवढे मला फुल सपोर्ट करतात, तर मग म्हटलं चला. आणि जे कोणी आहेत की जे मला कमेंट करत नाही पण फुल सपोर्ट करतात, त्यांच्या पण मनापासून खूप आभार. आणि मला असाच सपोर्ट आणि प्रेम देत राहा. जर कोणाचं नाव सुटलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये टाका, मी नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये तुमचे नावं नक्की घेईल. <clears throat> चला मग मला काय आलंय, काय रिसीव झालंय, मी आज का सबस्क्रायबर्सचे नावं घेतले ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल पण. आणि तुम्ही कोणी नवीन असाल चॅनलवर तर प्लीज एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. आणि जे मला कमेंट करत नाही पण माझा व्हिडिओ फुल वॉच करतात असे खूप सारे आहेत आणि ते मला भेटल्यावरही सांगतात की तुझे व्हिडिओ छान असतात, तर प्लीज तुम्ही मला एक कमेंट टाका, म्हणजे मला तुमचं नाव समजेल आणि मी तुमचं नाव आहे की जे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की घेईल. असा सपोर्ट आणि प्रेम मला कायम असू द्या. आणि हे एक माझ्याकडनं सगळ्या सबस्क्रायबर्सना thank you होतं मला एवढा सपोर्ट केल्याबद्दल. आणि तुम्हा सर्वांना हॅप्पी दिवाळी. दिवाळी आल्यामुळे मी माझ्या फॅमिलीचं नाव हे माझ्या चॅनलवर आणलंय की नाही, मला ही एक फॅमिली आहे एवढी छान की जी मला यूट्यूबकडनं भेटलेली आहे आणि तिचे आभार मी दिवाळीच्या निमित्ताने मागूच शकते. तुमच्यामुळेच आज जे आहे ते मी आहे. त्यामुळे मी म्हटलं आज सबस्क्रायबर शाउट आउट आपण आपल्या ब्लॉगवर करावं आणि आपल्या सबस्क्रायबर्सला सगळ्यांना thank you म्हणून हॅप्पी दिवाळी करावी. तर कोणाचं नाव सुटलं असेल तर प्लीज राग मानू नका, तुम्ही कमेंट करा की ताई मी तुम्हाला सपोर्ट करते पण माझं नाव घेतलं नाही. आणि हा कोण वैशाली असं काहीतरी नाव होतं की त्यांचा पण मला फुल सपोर्ट आहे, पण मला त्यांचं नाव आता आठवत नाहीये.
कारण त्यांनी कमेंट टाकलेली, त्यामुळे मला आता जाणवलं की मी त्या ताईंचं नाव विसरली. चला, राहिलं असेल तर सॉरी.
ना, मला हे पार्सल एवढं रिसीव्ह झालेलं आहे आणि खरं ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण हे पार्सलच आहे आणि तुम्ही लोक आहात सगळेजण की जे मला एवढं भरभरून सपोर्ट करत आहात, प्रेम करत आहात आणि तुमचं प्रेम आहे की ते तुम्ही अशा गिफ्ट्समधून व्यक्त करत आहात. म्हणजे मला अशी अपेक्षा पण नव्हती की मला एवढे असे छान छान गिफ्ट्स येतील. म्हणजे यूट्यूबवर एक सबस्क्रायबर आहे आणि माझी फ्रेंड पण आहे ती, आणि जे फ्रेंड म्हणजे आम्ही यूट्यूबमुळे जास्त फ्रेंड झालो, तिच्याकडनं मला एवढे सारे गिफ्ट्स आलेले आहे आज. म्हणजे संध्याकाळी 5 वाजता मी हे ओपन केलं आणि इतका आनंद झाला की अरे, फर्स्ट टाइम मला कोणीतरी एवढं दिलेलं आहे. आणि खरंच मला फर्स्ट टाइम असं गिफ्ट आलेलं आहे, ते पण एवढं सारं. तर मी तुमच्यासोबत शेअर करते की मला काय काय भेटलेलं आहे. सगळ्यात पहिले बघा, हे होते बँगल्स. बँगल्स पण बघा किती मस्त असे आलेले आहेत की जे खूप आवडलेत मला, की कशावरही सूट होत. आणि हेच बँगल्स नाही तर तिने अजून एक बँगल्सचा जोड पण दिलेला आहे. हे बघा, हे आहे मोत्यांचे, किती छान दिसताय नाही हे बघा. मला हे पण खूप आवडले. थोडं माप मोठं झालेलं आहे का ऍक्च्युली माझा हात बारीक असल्यामुळे, पण छान आहे, it's okay, आवडलं मला हे, राहू दे बाबा. त्यानंतर पाठवले आहेत माझ्यासाठी क्लिपा, खूप छान, इतक्या आवडल्या आहेत ना मला की माझ्या केसांना पण खूप छान दिसतील. आणि खरं सांगते, माझ्याकडे ना एवढ्या क्यूटशा क्लिपा पण नव्हत्या, ह्या क्लिपा तिने माझ्यासाठी पाठवल्या. त्यानंतर पाठवली मला तिने छानशी नेल पेंट. आणि मला असं वाटतंय की तिला माहिती असावं की ताईकडे किंवा वहिनीकडे एवढं काहीच नाहीये मेकअपचं सामान, त्यामुळे तिने माझ्यासाठी एवढं सगळं शेअर केलं. त्यानंतर अजून एक क्लचर दिले तिने, ते पण एकदम छान आहे, मस्त असे याचे आहेत, खड्यांचे.
हार्ट ग, हार्ट.
ते पण मला हार्ट, हार्ट म्हणजे हृदय म्हणायचं. आणि सगळ्यात जास्त काय आवडलं असेल मला, ही रिंग.
भारी ग.
हे बघा, ही एकदम परफेक्ट झाली मला. हे बघा, म्हणजे छान पण दिसते आणि ही रिंग आहे ना मी यूज करेल ही रिंग.
मम्मी, पहिले दुसरी तर करून घे.
त्यानंतर हे इयरिंग्स.
भारी आहे.
इतके छान आहेत ना की खूप आवडले मला. म्हणजे मी जे वेस्टर्न यूज करते ना त्याच्यावर हे मला नक्कीच उपयोगात
मी त्यांची एवढं पाहतो ना, त्यांची बायको पण अशीच घालती.
हो का? <laughs> आणि सगळ्यात मेन म्हणजे दिलं तिने मला वॉच. किती छान आहे, किती मस्त नाजूक आहे.
त्याच्यापेक्षा माझं घेऊन टाकलं असतं ना तुम्हाला भेटलेलं.
मला पण हे खूप आवडलं. हे बघा, हातावर किती छान दिसतंय. Thank you for all. आणि ही आहे लिपस्टिक.
लावून दाखव.
म्हणजे एवढं ऑब्झर्व केलेलं आहे मला की ताई कुठल्या कलरची लिपस्टिक लावते, याच्यावरनं ती मस्त हा बरोबर असा छानसा शेड घेऊन आलेली.
यूट्यूब.
आणि खरंच ही लिपस्टिक मला खूप आवडली. आणि मेन म्हणजे माझी लिपस्टिक संपत पण आली होती, बरं झालं की तुम्ही माझ्यासाठी लिपस्टिक पाठवली. त्यानंतर मस्त अशा टिकल्या, thank you. माझ्याकडे हे पण पाकिट नाहीये, माझ्याकडे ना मेकअपचं सामानच नाहीये. बरं झालं की तुम्हाला एवढं सारं पाठवलं. आणि खोटं वाटेल नाही बघा, कागद पण अजून इथेच पडलेला आहे. मी आता जस्ट ओपन. आणि सगळ्यात मेन की मला खूप आवडली ती म्हणजे ही छानशी पर्स. म्हणजे मला ना लागणारच होती की इतकी छान अशी वन साइड घेता येईल किंवा परमला स्कूलला घेऊन जाते तेव्हा घेता येईल.
शायनिंग.
शायनिंग. <laughs> आणि त्यानंतर म्हणजे याचे दोन आहेत उपयोग करता येईल. एक आहे अशी चेनवर आणि दुसरी आहे आपण हँडबॅग म्हणून पण याला यूज करू शकतो. जर कधी साडी वगैरे मी विअर केली, हो हो बेटा, साडी वगैरे विअर केली तर हे बघा अशी हँडबॅग म्हणून पण ही मस्त अशी यूज होईल.
माटलं ते तुटलंच.
आणि चेन लावली तर मला गाडीवर पण कॅरी करता येईल, गाडीवर पण घेऊन जाता येईल, मार्केटला फिरायला मला ती कामात येईल. का रे शिवा?
शायनिंग तर लई.
शायनिंग तर लई. सगळ्यात जास्त आवडली ती पर्स. आणि त्यानंतर एकदम महत्वाचं म्हणजे त्यांनी माझ्यासाठी काय पाठवलं, साडी.
मम्मी दाखवू नको की त्यांना गेस्ट थांब, गेस्ट को द्या, सांगा, सांगून दिले यार हात.
साडीच आहे ना. तर हे बघा इतकी छान अशी साडी आहे. आणि मी खरं सांगते एवढी भरलेली साडी ना माझ्याकडे नव्हतीच. दरवेळेस मी अशा सिंपल साड्या घेत असते आणि
आम्ही असे पतल्या पतल्या घेतो, पतल्या पतल्या.
हा सिंपल अशा साड्या घेत असते. पण ही साडी खूप छान अशी आलेली आहे आणि मला पण खूप सारी आवडलेली आहे.
गणपतीचे तोंड बनले त्याच्यावर,
आणि हे बघा हा आहे हिचा मस्त असा पदर.
गणपतीचं तोंड बनलंय.
आता ही साडी ना मी नक्कीच भाऊबीज साठी करेल.
हे वॉलपेपर चांगला आहे ना
हा, भाऊबीजला ही साडी नक्की मी विअर करेल. आणि thank you for all gift.
mummy? वॉलपेपरला असं लावून द्यायचं वॉलपेपर.
आता मी बोलू का? तर thank you for all gift. मला खूप आवडल्या, साडी पण आवडली, सगळे मला गिफ्ट पण खूप आवडले.
मम्मी
बोल काय?
एकच नाही दिले होते का सगळ्यांनी मिक्स करून दिले होते?
नाही, एकच जणी आहे, तिने मला एवढे सारे गिफ्ट दिले. हो, तिने मला एवढे सारे गिफ्ट दिले कारण तिलाही माहिती आहे की यांच्याकडे मेकअपचं सामान काहीच नाहीये, ह्या जास्त काही यूज पण करत नाही, त्यामुळे त्यांना वाटलं.
त्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं तू.
तिने मला हे दिवाळी गिफ्ट दिलंय. आणि सगळ्यात जास्त आनंद तिला म्हणजे माझे 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले तेव्हा झालेला होता.
1000.
ती तेव्हाच मला गिफ्ट देणार होती पण राहून गेलं. पण मग तिने दिवाळीचा पिरियड बघितला आणि माझ्यासाठी मस्त अशी गिफ्ट आणले. Thank you.